भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांची थेट मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली आहे. शिवसेनेकडून भाजपचे पदाधिकारी कार्यकर्त्यांना पक्षप्रवेशासाठी प्रलोभनं दिली जात असल्याचा आरोप करण्यात आलाय. पहिल्या श्रावण सोमवारी श्री क्षेत्र कुणकेश्वर इथं भाविकांची गर्दी होती. यावेळी मोठ्या प्रमाणावर भाविकांनी कुणकेश्वराचं दर्शन घेतलं. करुळ घाटात रविवारी रात्री दरड कोसळल्यानं या मार्गावर एकेरी वाहतूक सुरू होती. ही दरड हटवून मार्ग वाहतुकीसाठी सुरळीत करण्यात आलाय, अशी माहिती राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांनी दिली. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी नवी दिल्ली इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सदिच्छा भेट घेतली. महाराष्ट्रातील संघटनात्मक कामाचा आढावा पंतप्रधानांना सादर केला. प्रदेशाध्यक्षपदी निवडीनंतर रवींद्र चव्हाण यांची पंतप्रधान मोदींशी पहिलीच भेट होती. मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी थेट राज्य उत्पादन शुल्क कुडाळ कार्यालयावर धडक दिली. यावेळी त्यांनी गोवा बनावटीच्या दारूच्या बाटल्यांचा हार निरीक्षकांच्या गळ्यात घालून शासनाच्या ढिसाळ कारभाराचा उपरोधिक निषेध केला. मालवणचं ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर मंदिरात भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. पहिलाच सोमवार असल्यानं सकाळपासून भाविकांच्या रांगा लागलेल्या होत्या. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख खासदार नारायण राणेंना आपले गुरु मानतात, मात्र आज त्यांच्याच पक्षातील पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना फोडतात, हीच तुमची त्यांना गुरुदक्षिणा का, असा सवाल भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी विचारलाय. कणकवली स्वयंभू रवळनाथ मंदिरामध्ये देखील पहाटेपासून भक्तांनी दर्शनासाठी रांगा लावलेल्या पाहायला मिळाल्या. मुंबई विद्यापीठाच्या माध्यमातून एकाच वेळी 2 पदव्या आणि त्याही बाहेरून घेण्यासाठी हिरवा कंदील देण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर सिंधुदुर्गातील 6 महाविद्यालयांसमवेत विद्यापीठानं करार केलाय. येथील श्री पंचम खेमराज महाविद्यालयासमवेत पहिला करार झाला. कोनशी असनीय सीमेलगतच्या जंगलात पट्टेरी वाघाच्या हल्ल्यात गाय ठार झाल्याची घटना घडली आहे. शेतकरी बागायतदार रवींद्र काशीनाथ काळे यांची ही गाय होती. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त दोडामार्गात पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी दोडामार्ग गोवा रोडवरील बेंगलोर आयंगार बेकरीतून रविवारी सकाळी केक खरेदी केला. मात्र हा केक सडका असल्याचं लक्षात आलं. नापणे येथील बारमाही धबधब्यावर बांधण्यात आलेल्या काचेच्या पुलावर रविवारी पर्यटकांची तुफान गर्दी झाली होती. धबधब्याचं नयनरम्य दृश्य अनेकांच्या मनाला भावलं. अणाव गावातील श्री स्वयंभू रामेश्वर मंदिरात पहिल्या श्रावण सोमवारी भाविकांनी मोठी गर्दी केली. कोकणातील 2 पिंडी 2 नंदी असलेलं कोकणातील हे एकमेव मंदिर आहे. कुडाळ तालुक्यातील माणकुली येथील जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1च्या प्रार्थना हॉलचा दरवाजा तोडून अज्ञात चोरट्यांनी सुमारे 11,700 रुपयांचं शालेय साहित्य लंपास केलंय. रविवारी सुट्टी असल्यामुळे ही चोरी सोमवारी सकाळी उघडकीस आली.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात मराठा साम्राज्याचा अविभाज्य भाग असलेली मोडी लिपी पुन्हा एकदा जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी कुडाळ येथील मराठा समाज हॉलमध्ये एका विशेष प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. कुडाळ तालुक्यातील वेताळ बांबर्डे गावातील भोगलेवाडी, कदमवाडी, हातेरी या रस्त्याची पार दुरवस्था झाली आहे. जागोजागी मोठमोठे खड्डे पडल्यात. याकडे प्रशासनाचं लक्ष वेधूनही प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. कुडाळ शहरातील बाजारपेठेत नागोबाच्या मूर्ती खरेदीसाठी भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. एक राखी एक देश या संकल्पनेवर आधारित युनायटेड स्कूल गद्रे स्कूलच्या विद्यार्थ्यांनी रॅली काढली. विद्यार्थ्यांनी स्वहस्ते तयार केलेल्या राख्या चिपळूण पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून देशभरातील जवानांपर्यंत पाठवण्यात आल्या. तुरळ इथं भक्ष्याच्या शोधात असलेला बिबट्या थेट कोंबड्यांच्या खुराड्यात घुसला. कोंबड्या फस्त केल्यानंतर बाहेर पडण्याचा मार्ग न सापडल्यानं बिबट्या आतमध्येच अडकून पडला. वन विभागाच्या 4 तासाच्या प्रयत्नांनंतर बिबट्याला जेरबंद करण्यात आलं. रायगड जिल्ह्यातील 1,58,063 ग्राहकांनी 47 कोटी 99 लाख रुपयांचं वीज बिल थकवल्याची माहिती महावितरण कंपनीकडून उपलब्ध झाली आहे. या थकबाकीच्या यादीत जिल्ह्यातील 1124 कारखान्यांचा समावेश आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची प्रत्येक निकषांनुसार पडताळणी पूर्ण करण्यात आली आहे. त्यानुसार आतापर्यंत 40,28,000 महिला लाभासाठी अपात्र ठरल्या. राज्यात तिसरी नंतर सुद्धा हिंदीची सक्ती करण्यात आलेली नाही. तिसरी ते दहावीचा सुधारित अभ्यासक्रम जाहीर करण्यात आलेला आहे. या नव्या अभ्यासक्रमात त्रिभाषा सूत्राचा उल्लेख नाही. IRCTCची भारत गौरव ट्रेन 14 ऑगस्टपासून सुरू होत असून 10 दिवसात 15 ऐतिहासिक स्थळांना भेट देता येणार आहे. यावर्षी जानेवारी ते जून या कालावधीत रस्त्यांवरील प्राणघातक अपघातांची संख्या गेल्या वर्षीच्या तुलनेत 21ने वाढली आहे. राज्य वाहतूक विभागानं ही आकडेवारी जाहीर केली. नागपूरच्या दिव्या देशमुखनं जॉर्जियाच्या बटुमी इथं झालेल्या विश्वचषक अंतिम सामन्यात अनुभवी कोनेरू हम्पीला टायब्रेकद्वारे पराभूत करत महिला विश्वचषक विजेतेपदावर आपलं नाव कोरलंय. या विजयाबरोबरच ती ग्रँड मास्टर बनणारी भारताची चौथी महिला ठरली आहे.